नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये आजच्या, आणि आपल्या या चॅनलवरती पण आपलं खूप खूप स्वागत आहे, ज्या चॅनलचं नाव आहे Marathi Youtuber guru. नावाप्रमाणेच या चॅनलवरती तुम्हाला यूट्यूबविषयी वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. तर आपण आजचा जो व्हिडिओ आणि टॉपिक घेतलेला आहे तो टॉपिक आहे की यूट्यूबवरती पहिलं पेमेंट किती आणि किती व्ह्यूजवरती येत असतं, कधी येत असतं पेमेंट आणि किती व्ह्यूजवरती ते मिळत असतं, असा आपला टॉपिक आहे. ओके, तर ह्या टॉपिक आपण का निवडला आहे की प्रत्येक यूट्यूबरला हे माहिती पाहिजे की आपण जे काम करत आहे त्याचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळणार असतं 100%, परंतु त्याचा काही क्रायटेरिया असतो, तो आपल्याला पूर्ण करायचा असतो आणि तो पूर्ण कसा करायचा तेच आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो बघा, आपण ज्यावेळेस यूट्यूबवरती काम करतो तर आपल्याला माहिती पाहिजे की यूट्यूबवरती आपल्याला <clears throat> काय केल्यानं पैसा मिळेल हे महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का मित्रांनो, की आपल्या व्हिडिओवरती सगळ्यात महत्त्वाचं 4000 घंटे वॉच टाईम हा कंप्लीट झालेला पाहिजे. आपल्या चॅनलचा जो मेन वॉच टाईम असतो 365 दिवसाचा, तो 4000 तास हा कंप्लीट झालेला हवा. आणि त्याचबरोबर आपल्याला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले पाहिजे आपल्या चॅनलवरती. आणि यापैकी समजा आपल्याला अजून एक ऑप्शन आहे, हे दोन्ही पण आपल्याला करता नाही आले तर आपल्याला जो शॉर्ट व्हिडिओचा ऑप्शन दिलेला आहे त्या शॉर्ट व्हिडिओवरती 10 मिलियन जो व्ह्यूज आहे हे 3 महिन्यामध्ये आपल्याला कंप्लीट करायचे आहे, म्हणजे 90 दिवसात हे कंप्लीट करायचे आहे. असे जो पण व्यक्ती किंवा जो पण चॅनल ही क्रायटेरिया पूर्ण करतो, ओके, तर त्याचा जो चॅनल आहे तो मॉनिटाईजला जातो, मॉनिटाईज होत असतो. तर हे सर्व मॉनिटाईज वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपला चॅनल पैसे द्यायला सुरुवात करतो, मतलब आपल्या चॅनलवरती पैसे यायला सुरुवात होते. आता ह्यात सगळ्यात महत्त्वाचं कसं असतं की लोक फक्त म्हणजे व्हिडिओ बनवतात, त्यांना हे त्याचे नियम वगैरे काही माहीत नसतात. आणि खूप लोकांचे असे पण मी चॅनल बघितले आहेत की त्यांचे वॉच टाईम पण कंप्लीट झालेला आहे, सबस्क्राईब ही कंप्लीट झालेले आहेत, परंतु असं होतं की त्यांचं चॅनल मॉनिटाईज होत नाही किंवा मॉनिटाईजला गेल्यानंतर तो डिमॉनिटाईज होऊन जातो किंवा असं काही घडतं. तर त्याच्यामध्ये जे नियम वगैरे असतात त्या नियमांचे ते पालन करत नाही आणि त्यामुळे त्यांचं चॅनल वॉच टाईम किंवा सबस्क्राईब कंप्लीट होऊन सुद्धा तो मॉनिटाईज होत नसतो. तर मित्रांनो, कधीही आपल्याला जर यूट्यूबमधनं पैसे कमवायचे असेल तर यूट्यूबच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करा, 100% सांगतो की तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. तर हे झालं आपल्याला मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला पैसे यायला सुरुवात होते, परंतु त्याची पुढची जी पद्धत असते की मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला तो बँकेत पैसा कसा आणायचा हे महत्त्वाचं आहे. तर हे कसं आणायचं, तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपल्याला ज्यावेळेस मॉनिटाईज होतं त्यावेळेस अप्लाय नावाचं बटन येतं आणि अप्लाय आपण करायचं असतो. YouTube आपल्याला अप्लाय नावाचं बटन देत असतं, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं असतं. क्लिक केल्यानंतर जे अप्लायवरती क्लिक केल्यानंतर त्यावेळेस पुढे ऑप्शन काही येतात, ते ऑप्शन 1, 2 आणि 3 ऑप्शन असतात. 3 ऑप्शन म्हणजे पहिला ऑप्शन जो असतो तो आपला चॅनल जो आहे रिव्ह्यूला जातो. रिव्ह्यूला गेल्यानंतर दुसऱ्या ऑप्शनला ॲडसेन्स वगैरे आपल्याला तयार करायचा असतो. तर ॲडसेन्स तयार करताना आपण ज्यावेळेस त्याच्यावरती क्लिक करतो त्यावेळेस त्याच्यावरती आपल्याला आपला ईमेल ID कोणता आहे तो सिलेक्ट करायचा आहे. ईमेल ID नंतर ते जे अकाउंट आहे आपलं ते सिलेक्ट करायचं आहे, त्याच्यावरती आपलं नाव वगैरे क्लिअर करायचं आहे. तर हे सर्व क्लिअर केल्यानंतर आपला जे कंट्री आहे ते सिलेक्ट करायचं आहे, त्याच्यावरती जो फॉर्म आहे पुढे आलेला तो फिलअप करायचा असतो आणि त्यानंतर आपला ॲडसेन्स हा तयार होत असतो गुगल ॲडसेन्स म्हणून. आणि तो गुगल ॲडसेन्स तयार केल्यानंतर आपण त्याला पूर्णतः फॉर्म फिलअप करून ओके करून द्यायचा आहे आणि काही 8 ते 9 घंट्यानंतर तो जो रिव्ह्यू आहे तो YouTube जो आहे तो एक्सेप्ट करतो, आपला चॅनल चेकअप करतो. आणि चेकअप केल्यानंतर काय होतं की आपल्या चॅनलवरती जर यूट्यूबला काही म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्रुटी आढळल्या नाही तर आपला चॅनल मॉनिटाईज होऊन जातो मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात होते, कारण आपण ॲडसेन्समध्ये बँक अकाउंटचे जे डिटेल्स असतात ते सुद्धा आपल्याला तिथं फिलअप करायचे असतात. ओके, सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की एवढं केल्यानंतर डायरेक्ट आपल्याला अकाउंटला पैसे येत नाही, तर कारण आपल्याला ज्यावेळेस आपण ॲडसेन्स वगैरे क्लिअर करतो त्यावेळेस आपल्या अकाउंटमध्ये कमीत कमी $10 झाल्यानंतर, म्हणजे ॲडसेन्सच्या अकाउंटवरती $10 झाल्यानंतर आपल्याला AdSense pin, okay, AdSense pin येत असतो आणि तो पिन आपल्या घरी येतो. तेव्हा ते मतलब म्हणजे कसं असतं की आपला जो ॲड्रेस असतो, आपण जो ॲड्रेस टाकलेला असतो तो ॲड्रेस ओके आहे की नाही चेक करण्यासाठी तो आपला ॲडसेन्स पिन घरी येत असतो. तर तो ॲडसेन्स पिन आल्यानंतर आपल्याला तो ॲडसेन्समध्ये फिलअप करायचा असतो आणि त्यानंतर आपलं अकाउंट जे आहे ॲडसेन्स अकाउंट हे ओके होत असतं. आणि ज्यावेळेस आपल्या अकाउंटला $100 ॲडसेन्सवरती क्लिअर होतील त्यावेळेस आपल्याला ते पेमेंट पडत असतं. ओके, तर आता हे पेमेंट कधी येतं आणि कधी अकाउंटला पडतं हे महत्त्वाचं आहे. समजा 1 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत जे तुम्ही काम केलेलं आहे, म्हणजे 1 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आपण जे यूट्यूबवरती व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यावरती जे तुमचा रेव्हेन्यू जमा झालेला आहे तो आपला फेब्रुवारीच्या 10 तारखेपर्यंत आपल्या ॲडसेन्समध्ये जमा होतो. ओके, आपल्या ॲडसेन्समध्ये जमा होतो आणि त्यानंतर फेब्रुवारीच्या 22 तारखेला ते आपल्या बँक अकाउंटला जमा होते. तर अशा पद्धतीनं आपल्या यूट्यूबमध्ये जे पहिलं पेमेंट आहे असं येत असतं व्हिडिओ तयार केल्यानंतर. परंतु काही लोकांना त्याची कॅटेगरी क्रायटेरिया माहीत नसतो आणि फक्त व्हिडिओ बनवतात, काही नियम माहीत नसतात आणि त्या नियमामध्ये त्याच्या नियमांचं काही उल्लंघन करतात आणि त्यानंतर ते व्हिडिओ बनवल्यानंतर सुद्धा होतं काय की 4000 वॉच टाईम 1000 सबस्क्रायबरपेक्षा जास्त होऊनसुद्धा आपल्याला 1 रुपया यूट्यूबकडनं मिळत नाही. आणि <clears throat> असं होऊ नये म्हणून आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो त्यावेळेस योग्य ते लक्ष द्या. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पहिलं पेमेंट आपलं कधी आणि किती व्ह्यूजवरती येत असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की व्हिडिओ कसे बनवले गेले पाहिजे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. तरी तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज मागचा व्हिडिओ बघा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण ह्या चॅनलवरती मी यूट्यूबबद्दल नवीन नवीन जे काही अपडेटेड्स असतात ते मी या चॅनलवरती आपल्याशी शेअर करत असतो. तरी प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ओके, चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. Thank you so much.